नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात मान्सून अधिक सक्रिय असून महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. काही भागात मुसळधार, काही भागामध्ये विजांचा कडकडाट, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर असून काही भागात वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्येच स्किप करू नका, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा अंदाज सांगितला आहे. तुमच्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे हे तुम्हाला लगेच कळेल किती आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 23 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून वाऱ्याचा वेग आणि विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. तर 23 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा जोर कायम असून महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज. तर हवामान विभागाच्या माहितीनुसार 23 जून 2025 रोजी महाराष्ट्रात विविध भागामध्ये मान्सून सक्रिय राहणार असून काही भागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देखील दिला आहे. तर महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून नाले व वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता. तर किनारी भागामध्ये वाऱ्याचा जोर अधिक बघायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या विभागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून पुणे आणि सातारा घाट परिसरात अधिक पर्जन्यवृष्टी तसेच कोल्हापूर, सोलापूर सरींच्या स्वरूपामध्ये पाऊस कोसळेल. तर मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, नांदेड भागाला परभणी, हिंगोली, बीड, लातूर, जालना, धाराशिव या विभागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. विशेष करून बीड, परभणी आणि लातूर येथे संध्याकाळनंतर विजांसह पावसाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक विभागात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि नाशिक आणि घाटमाथ्यावर अधिक पावसाची शक्यता, विजांचा कडकडाट देखील काही भागामध्ये होण्याची शक्यता देखील आहे.
तर विदर्भामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज. नागपूर, चंद्रपूर, यवतमाळमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून शेतकऱ्यांनी विजेपासून सावध राहावे. तर मग चला तर जाणून घेऊया महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तरपणे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती 12 ते 2च्या दरम्यान पावसाचा अंदाजा. केरळ, तेलंगणा, कर्नाटक या राज्याकडे 12 ते 2च्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये 12 ते 2च्या दरम्यान रामगुंडम, हैदराबाद, जगदलपूर, विशाखापट्टणमचा काही परिसर हलका मध्यम पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, धनबाद या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. इतर भागात हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. आणि महाराष्ट्रातील कोकण विभागाकडे 23 जून 2025 या तारखेला 12 ते 2च्या दरम्यान होणाऱ्या पावसाची स्थिती ही गोवा राज्याकडे जोरदार स्वरूपात राहील. तर दक्षिण भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अल्रोना, कानाकुंभी, अंजनियम, बिचिलम, वलपई, तिक्सा, अलगोटे, पडला, साईगाव, कास्टोरॉक जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वास्कोदगामा, पणजी, मापासा, पारसेम, वेंगुर्ला, म्हापण, कुडल, सावंतवाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर कर्नाटकच्या भागामध्ये जोर कमी राहील. बाची, बेळगाव हलका राहील आणि धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी या भागातही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव आणि अंबोली, म्हापण, कुडल, कासल या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे मालवण, वायगणी, पोईपला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे 12 ते 2च्या दरम्यान जोर कमी राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मध्यम हलका राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, महाखंजर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला या भागातही हलका पाऊस राहील आणि अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा आसपासचा बहुतांश परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. इस्पोर्ली, कागलाई मध्यम हलका राहील. परोळा, संगरूर, मलकापूर, कोकुर्लाई मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग तसेच अथनी, अडाली, तेलसंग या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाजा सांगली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
आणि सातारा जिल्ह्याकडे कडेगाव, बेटा, मायानी, कुसिवली, औंध, वडूज, निंदाल, देवाडी, अद्राकी, लोणात, नांदल, फलटण हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे मध्यम स्वरूपात कोयना, पठाण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, सागदेव, उसटपोट या भागात मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, वाई, खंडाळा, बोरशिरोळा हलका पाऊस राहील आणि किनारपट्टीकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, पुणे, दायरी, शिवापूर, सौंदगर, आंबेकळवण मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, मुंबई, नवी मुंबई, उरण तसेच बदलापूर, मुरबाड, निंजाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे आणि घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, वसई विरार मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खडवाली, शेनवा, सम्राट, कुंडा, खोटाले, खर्डी, वैशाला, इगतपुरी, वाडा, परळी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघर, बोईसरला मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, कासाकुरुड, कुडण या भागातील मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात आणि सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी या भागात राहील हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि जसे कोपरगाव, शिर्डी, तांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, त्र्यंबक आणि तसेच लटाचर शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, वणी, डोडांबे, चांदवड या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी असून जोरदार पावसाची शक्यता आहे. धनोरा, अक्कलकुवा या भागात राहील. इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे 12 ते 2च्या दरम्यान असोल, बरोळा, भालाने, वडबिके मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, नांद्राणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे जळगाव जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा हलका मध्यम राहील. यावल, फैजपूरला हलक्या स्वरूपात राहील. भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर, धरणगाव, जळगाव, भुसावळ हलका पाऊस राहील. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. धाराशिव, नांदेड भागाला इकडे हलका पाऊस राहील. हिंगोली, वाशिमला हलक्या पावसाचा अंदाज 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मंगरुळपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिखली, अहमदपूर, खुदनापूर तसेच बाबरगाव, दिघी, नांदुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, औंढा इकडे मध्यम हलका राहील. तसे अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस. अमरावती, मोजारी, फुलगाव, पुलगाव या भागात हलका पाऊस राहील आणि अचलपूर, चिखलदरा, अडसाल, धारणीला हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे.
यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम हलक्या स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, वर्धा जिल्ह्यात काही परिसर, वाडकी, पुणे, वडनेर ते हलक्या पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोली आणि तसंच गोंदिया, भंडारा, नागपूर हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर 3 ते 5च्या दरम्यान पावसाची स्थिती ही महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील? तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे हलका राहील आणि पुणे आणि सातारा, रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे जोरदार स्वरूपात राहील. मुंबई आणि रायगडच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पेंच, खोपोली, कामशेतला जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, नरेल, ठाणे आणि घाटमाथ्याचा परिसर, शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पालघर जिल्ह्याकडे 3 ते 5च्या दरम्यान जोर कमी राहील. नाशिक जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नंदुरबार आणि धुळे इकडे हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव तसेच भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, बडकोपाचरा मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली इकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मात्र वाशिम जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. वाशिम, मंगरुळपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूल या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. मेहकर, चिखली, बुलढाणा, खामगाव, शेगाव, मलकापूर, दिघी, नांदुर्णा मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलोरा, हिरवाखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, चांदूर, अमरावती मध्यम स्वरूपात राहील. अचलपूर, चिखलदरा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यता नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना या भागात असून काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, बाबळगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका पाऊस या भागात राहील आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलक्या स्वरूपात राहील. वडकी, पुणे, हिंगणघाट, वडनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. तर मुसळधार पावसाची शक्यताही वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, जामणी तसेच धामणगाव, आर्वी, वडोणा, लाडगड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. आणि आणि नागपूर जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटी, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे कंदारी, असोली, रामटेक, मंगरोळी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, लखनी, साकोली, संग्रहणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता. तुमसर, तिडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिगोरी हलका मध्यम राहील आणि तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बदलापूर, गजवाली ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी, गोट, आष्टी, मलचेरा तसेच गोट या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच 6 ते 8च्या दरम्यान पावसाची स्थिती ही चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळचा काही परिसर या भागामध्ये, तसे अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा इकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. आणि चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, भंडारा इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह 6 ते 8च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर 9 ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे इकडे मध्यम हलका राहील आणि मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इकडे ढगाळ वातावरण राहील. जसे सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक इकडे ढगाळ स्थिती राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, बुलढाणा, अमरावती इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान पावसाची स्थिती कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर मध्यम स्वरूपात राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र ढगाळ स्थिती राहील आणि विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.